नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी किरण राजपूत एच बी बायोटेक तर्फे सगळे शेतकरी बंधूंचं सचिन भाऊ तुमचं सा- स्वागत करतो. तर एकदा तुमचं नाव परिचय द्या.
माझं नाव सचिन रमेश दौड, राहणार पानवड बुद्रुक, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आपली मिरची किती लागवड आहे आता ही?
ही जवळपास सव्वा दोन एकर.
सव्वा दोन एकर.
अठरा हजार कलम.
बरोबर. तर आजच्या कंडिशनला ज्या प्रॉब्लेम चालू आहे कोकड्या पाण्याचा किंवा तुमचा प्लॉट फिरण्याचा, तो तुमच्या प्लॉटमध्ये कुठपर्यंत आहे किंवा नाहीये काय?
हा हा. नाही, आपल्या प्लॉटमध्ये नाहीच आहे जवळपास.
नाही ना?
हा.
कारण की आता शेतकरी म्हणून दाखवा तुम्ही हा प्लॉट बघा इकडं, म्हणजे प्लॉट बघा कसा आहे आजच्या कंडिशन.
हा.
कोकडा म्हणजे नाहीच्या बरोबर आहे समजा तुमच्या प्लॉटला, बरोबर आहे?
हा.
आता मला सांगा, अं, जशी लागवड तुमची किती तारखेची आहे?
अं, ही लागवड तेवीस तेवीस एप्रिलची.
तेवीस एप्रिलची. तर लागवड केल्यापासून तुम्ही सुरुवातीपासून कशा कोणत्या प्रोडक्ट सुरुवात केली?
हा. सुरुवातीपासून मी ओलिगो कॅनेस्टिक फोर हेच.
म्हणजे पहिला स्प्रे तुम्ही हा मारला ओलिगो कायनेटिक फोर एक्सेल कॉम्बीचा समजा, बरोबर आहे?
हा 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 हो.
आणि खालून आपलं ब्लॅक गोल्ड एक्सेल कॉम्बी केले होते.
हा, दोन्ही सोडलो होतो.
तर लागवड करून आता किती दिवस झाले प्लॉटला आपल्या आता?
जवळपास अं, अडीच ती तीन महिने जवळपास झाले.
अडीच तीन महिने झाले.
हा.
तर अडीच तीन महिन्यामध्ये तुमच्या आपल्या किती फवारा झाले प्रोडक्टच्या?
सात ते आठ फवारणी आपण आहे आज केल्या.
ह्याच केल्या जवळपास कंटिन्यू ह्याच केल्या समजा.
हो हा हो.
तर कसे वाटले तुम्हाला रिझल्ट?
रिझल्ट भारी आहे त्याची.
कारण तुमच्या प्लॉटवरूनच लक्षात येते, कारण बाकीच्या प्लॉट जेवढे हा
हा, जर थ्रिप्स थ्रिप्स वाटायला विकत लागला तर दोन दिवसामध्ये ते झाड पुन्हा फ्रेश होऊन जातं.
फ्रेश होऊन जातं.
हा.
पण आज कारण की कोकडापणा लगेच व्हायरस आणि कोकडापणा कुठेही दिसत नाही प्लॉटमध्ये.
नाही, कोकडा नाही.
आजच्या कंडिशन तुम्ही हे बघा, बघू दाखवा इकडे माल, फ्लावरिंग सेटिंग बघा. आता तोडा किती होऊन किती दिवस झाले?
चार दिवस.
चार दिवस झाले. तर चार दिवसात सुद्धा माल बघा आता सेटिंग केवढा आहे आणि फ्लावरिंग पण तेवढीच आहे, फ्लावरिंग आणि सेटिंग आणि प्लॉट आता कंडिशन कोकडापणा बघा तुम्ही इथपर्यंत कुठपर्यंत कोकडापणा दिसतोय.
हम्म. हा.
म्हणजे बाकीचे आम्ही जेवढे प्लॉट बघत आलो आता रस्त्याने, त्या प्लॉट आणि तुमच्या प्लॉटमध्ये लगेच जमीन आसमानचा फरक आहे.
हा हा. हो.
कारण कोकडापणा लगेच नाहीये.
हम्म.
म्हणजे जो परेशान आहे शेतकरी पण दोन, पण मला तुमचा प्लॉट बघून आणि तुमच्याकडे मला वाटत नाही का तुम्ही परेशान आहे म्हणून. तुम्ही खुश आहे.
नाही नाही, हा.
तर काय सांगू शकता बाकीच्या लोकांना प्रोडक्ट बद्दल?
हेच की हे जर सोडलं आणि मारलं त्याची रिझल्ट एक नंबर आहे मारायला.
काहीच अडचण नाही, डोळे झाकून काम आहे.
नाही, डोळे झाकून. हा, याची ही तर मुळात काळीच आहे, पण तिची श- शक्ती एकावन्न आहे ना तीस.
चालेल, धन्यवाद. हम्म हा ना, ती तीच ना तीच ना शक्तीलाच तो पिवळा पण आहे ना तिला. मी कोणती घेऊन घ्या. तुकडापणा म्हणजे लय मध्ये दोन प्लॉट मध्ये.
हा, आपण एक फवारणी आड चालूच ठेवली नाही. आणून घ्या आपण पाच लिटरमध्ये. लिटर वाढला ना. तरी
चला जाऊ.
सहा एक नंबर.